राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांची बुधवारी ईडीच्या अधिकाऱ्यांनी 12 तास चौकशी केली. सकाळी 10:30च्या दरम्यान ते ईडीच्या दक्षिण मुंबईतील बॅलर्ड पियर येथे असलेल्या कार्यालयात दाखल झाले. रात्री 10:15च्या सुमारास ते ईडीच्या कार्यालयाबाहेर पडले. यावेळी सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड उपस्थित होते. तत्पूर्वी सकाळी ईडी कार्यालयात प्रवेश करण्यापूर्वी रोहित पवार यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, ईडीच्या अधिकाऱ्यांना ज्या प्रश्नांची उत्तरे हवी आहेत ती सर्व कागदपत्रे व फाईल्स मी सोबत आणल्या आहेत. ईडीच्या अधिकाऱ्यांना मी संपूर्ण सहकार्य करेन व त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईन. अधिकारी त्यांचे काम करत आहेत, मला त्यांच्याविषयी काहीही भाष्य करायचे नाही. हे प्रकरण Maharashtra राज्य सहकारी शिखर बँकेत झालेल्या कथित आर्थिक घोटाळ्याशी संबंधित आहे. या प्रकरणी 5 जानेवारी रोजी ईडीच्या अधिकाऱ्यांनी रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीसह 6 ठिकाणी छापेमारी केली होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.